केलं. हो.
ए, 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 तू वाजव ना, घे तू माईक तुझ्याकडे, माईक तुझ्याकडे घे ना.
पंखा चालू कर ना, पंखा चालू.
धन्य धन्य कातकर साहेब. धन्य धन्य कातकर साहेब, धन्य धन्य कातकर साहेब, तुम्ही हो थोर. धन्य धन्य कातकर साहेब, तुम्ही हो थोर. कुणबी समाज बांधुनी केला एकजूट, बांधुनी केला एकजूट, बांधुनी केला एकजूट. आम्हाला दिला तुम्ही न्याय, म्हणून आराध्य दैवत हो तुम्ही, म्हणून आराध्य दैवत हो तुम्ही, म्हणून आराध्य दैवत हो तुम्ही. धन्य धन्य कातकर साहेब. आधी नमन करीतो भगवती हो. आधी नमन करीतो भगवती, माय सरस्वती द्यावी मजमती. वंदुनी आज तुमच्या चरणास, वंदुनी आज तुमच्या चरणास, वंदुनी आज तुमच्या चरणास, वंदुनी आज तुमच्या चरणास, तुमच्या चरणास, वंदुनी आज तुमच्या चरणास. शोषुनी वध द्याव कवनास, रांगले शंकर गातो इतिहास, रांगले शंकर गातो इतिहास, रांगले शंकर गातो इतिहास. मुजरा मानाचा शाहिराचा, या कुणबी जातीच्या पुत्राचा. मुजरा मानाचा शाहिराचा, कुणबी जातीच्या पुत्राचा. धन्यवाद कातकर साहेब. या जसवली गावामध्ये कातकर साहेबांचा जन्म. या जसवली गावामध्ये कातकर साहेबांचा जन्म 17 ऑगस्ट 1927 साली त्यांच्या कातकर कुटुंबात झाला. 17 ऑगस्ट 1927 साली कातकर कुटुंबात झाला. अतिशय गौरी गणपतीचा उत्सव होता. या गौरी गणपतीच्या उत्सवामध्ये कातकर साहेबांचं नाव गणपत असे ठेवण्यात आले.
कातकर साहेब गरीब होते. या दसवली गावामध्ये कातकर साहेबांनी फक्त चौथीपर्यंत शिक्षण पूर्ण केले. घरची परिस्थिती बिकट होती म्हणून कातकर साहेबांनी पुढचे शिक्षण थांबवले. कातकर साहेबांना शेतीची आवड होती. आपल्या आजोबांबरोबर कातकर साहेब शेतामध्ये जाऊन राब राब राबायचे. धन्यवाद कातकर साहेब, तुम्हाला माझा मानाचा मुजरा. धन्य धन्य कातकर साहेब.
छान गायलाय. मस्त.
धन्य धन्य कातकर साहेब, धन्य धन्य कातकर साहेब, तुम्ही हो थोर कुणबी समाज बांधून केला एकजूट, बांधून
मस्त बोलला.
शाबास.
केला एकजूट, बांधून केला एकजूट. आम्हाला दिला तुम्ही न्याय, म्हणून आराध्य दैवत हो तुम्ही, म्हणून आराध्य दैवत हो तुम्ही, म्हणून आराध्य दैवत हो तुम्ही. या दसवली गावामध्ये जन्माला येऊन कातकर साहेबांनी कुणबी समाजाची बांधणी केली. या दसवली गावामध्ये जन्माला येऊन कातकर साहेबांनी कुणबी समाजाची बांधणी केली. या दसवली गावामध्ये जन्माला येऊन कातकर साहेबांनी कुणबी बांधवांना एकत्र करून कुणबी समाज उभा केला, कुणबी समाज उभा केला. असे आमचे लोकप्रिय कातकर साहेब समाजसेवक झाले. धन्यवाद कातकर साहेब, तुम्हाला माझा मानाचा मुजरा. धन्य धन्य कातकर साहेब. धन्य धन्य कातकर साहेब, धन्य धन्य कातकर साहेब, तुम्ही हो थोर कुणबी समाज बांधून केला एकजूट, आम्हाला दिला तुम्ही न्याय, म्हणून आराध्य दैवत हो तुम्ही, म्हणून आराध्य दैवत हो तुम्ही, म्हणून आराध्य दैवत हो तुम्ही. सन 1989 मध्ये अशा प्रकारे सन 1979 मध्ये, सॉरी, सन 1979 मध्ये जिल्हा परिषदेच्या झालेल्या निवडणुकीमध्ये जनता पक्ष आणि शेतकरी कामगार पक्षाची युती झाली. जनता पक्ष आणि शेतकरी कामगार पक्षाची युती झाली. शेतकरी कामगार पक्षाचे कैलासवासी प्रभाकर पाटील साहेब आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष भिवसे साहेब हे अर्थ व बांधकाम समितीचे सभापती झाले. आणि आमच्या या थोर नेत्याला, आमच्या या ज्येष्ठ कार्यकर्त्यांना समाजाचे ज्येष्ठ हृदय सम्राट कातकर साहेबांना यांना कृषी, दुग्धशाळा आणि पशुधन विकास समितीचे सभापतीपद मिळाले. एवढी मोठी जबाबदारी आमच्या कातकर साहेबांच्या डोक्यावर आली आणि या कातकर साहेबांनी या जिल्ह्याची जबाबदारी पार पाडली. कातकर साहेबांना अलिबागमध्ये गोविंद बागेमध्ये सरकारी निवासस्थान मिळाले, लोकांच्या रांगा वाढू लागल्या. कातकर साहेबांच्या भेटीगाठी लोक जाऊ लागले. असे कातकर साहेब मन मिळावे होते. कातकर साहेब आलेल्या पाहुण्याचे स्वागत करीत होते. अन्न.